मराठा समाजासाठी जेव्हा सराण करणारे मनोज जरांगी पाटील स्वतःची तब्येत खराब झाली स्वतः मरणाच्या दारात उभा राहून मराठा समाजाच्या आरक्षणाचा लढा लढता येतोपी मोदी शोधून अनेकांना प्रमाणपत्र या सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत कुलपीचा लाभ मराठ्यांना होत आहे असं असताना जरांगी पाटलांची मागणी ही सगळे सोयरे या कायद्यामुळे ज्यांच्या नदी सापड नाही त्यांनासुद्धा कुणबी म्हणजे ओबीसीतला आरक्षण मिळावं अशी जारांगी पाटलांची मागणी आहे असं असताना सरकार या मागणीचा गांभीर्यपूर्वक विचार करत असताना मराठ्यांची सूर्याजी पिसाळांच्या अवलादी खंडोजी खोपड्यांच्या अवलादी या महाराष्ट्रामध्ये जारांगे पाटलांवरती भूमिका लागली आहे परंतु या सूर्याजी पिसाळांच्या अवलादींना या महाराष्ट्रातील गोर गरीब गरजवंत मराठा समाज आज आव्हान देतोय आज या ठिकाणी आम्ही त्यांना चॅलेंज देतोय तुमच्या जर खरेच हिंमत असेल आणि तुम्ही जर त्या ठिकाणी म्हणत असाल तर आम्ही खानदानी मराठे अरे तुम्ही कसले खानदानी मराठे तुम्ही तर खा दाना पाणी असे मराठे आहेत म्हणजे काहीच सोडत नाही तुम्ही काय खायचं न सोडणारे मराठे अशा मराठ्यांचा आम्ही गौर गरीब गरजवंत मराठा समाज जाहीर निषेध करतोय आणि ती दीड फुटीची जी आहे महाराष्ट्रातील एक त्या ठिकाणी आणि दोन दिल्ली यांनी सारांगी पाटलांवरती बोलायचं बंद करावं अरे तुमची लायकी नाही सारांगी पाटलांवरती बोलायची तुमच्या मध्ये जर खरंच हिंमत असेल आणि तुम्ही जर स्वतःला खानदानी मराठी म्हणून घेत असाल तर जारांगी पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे राहायची तुमची जबाबदारी आहे जरांगे पाटलांच्या खंदाला खांदा लावून उभा राहायची तुमची जबाबदारी आहे आणि तुम्ही सांगता झरांगे पाटील हे त्या ठिकाणी जिनाचे आधुनिक वारसदार आहेत अरे तुम्ही खऱ्या अर्थानं सूर्याजी पिसाळांचे वारसदार आहेत तुम्ही अनाजी पंतला साथ देता आधुनिक अनाजी पंत आणि आधुनिक सूर्याजी पिसाळ तुम्ही लक्षात ठेवा त्याच्यामुळं आम्ही तुमचा जाहीर निषेध करतोय परत जर जरांगे पाटलांच्या नादी लागाल आणि जरांगे पाटलाला जर अशा पद्धतीनं तुम्ही बोलाल तर तुमची गाठ ही सामान्य मराठ्यांशी ही गोष्ट लक्षात ठेवा इथून पुढच्या काळामध्ये जर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये फिरायचं असेल तर या ठिकाणी तुमची भाषा जपून वापरा तरच तुम्हाला मराठी महाराष्ट्रामध्ये फिरू देतील अन्यथा तुम्ही मराठ्यांच्या आहेत म्हणा तर तुम्ही अवलंबुराच्या आहेत म्हणा तुम्हाला या महाराष्ट्रामध्ये मराठे फिरू देणार नाही ही गोष्ट लक्षात ठेवावी जय जाऊ जय शिवरा